अहो मामी कुठं आहेत तुम्ही? लईच बाहेर हिंडायला लागला हो आजकाल. नाही नाही, घरीच आहे हो मी. हो बोलते की फोनवर आता. जेवण बिवण झालं वाटतं. हो झालं. आता काय जराक्षण तुम्हाला फोन करते, मला खूपच जास्त झोप येईल हो. बरं बरं चालतंय, आता झोपतो, नंतर तुला मी पुन्हा फोन करते. बरं बरं चालतंय. आणि झोपली. अशीच झोपता झोपता तिला लेकराचा फोन पडलं. आता गो माय, मला काय लेकरू बिकरू झालंय काय? नाही हो वहिनी, असं काही पण नाही. स्वप्नामध्ये असेच काहीतरी नवीन नवीन तिच्या नवऱ्या बापाचे भांडणं झाले आणि लगेच ते म्हणते, हो मला पोरगी झाली बाबा. अहो खरं नाही पोरगी, स्वप्नामध्ये माझी आई पण मला शिव्या घालत होती की ही पोरगी कुणाची तर आणलीस. अहो नाही व, पोरगी माझीच आहे. बरं बरं चालतंय चालतंय. आणि तसं म्हणल्या म्हणल्या हिला खूपच जास्त राग आला. आणि शेजारची एक बाई आली, म्हणायला लागली, अगं माय तुला लेकरू कधी झालं? हो झालं की कालच. बरं बरं चालतंय चालतंय. आता ह्याचं नाव काय ठेवायचं? हो नाव ठेवावं लागेल ना आता. बरं बरं, किती गोलू मोलू तुझं पोरगं दिसतंय गं माय. हो किती खूपच चांगलं दिसतंय. असं बघून ती रात्रच्याला उठली आणि म्हणाली, मला सकाळी पोरगं झालं, कुठं गेलं ही पोरगं? आता उठल्या उठल्या नको नवऱ्यासोबत बसवा भांडणं करायला लागली की माझं पोरगं लवकरात लवकर आणून द्या, नाहीतर मी फाशी घ्यायला बरं का. काय तुम्हाला सांगते गुढीनं. अगं नाही गं माय, तुला स्वप्न पडलं होतं. काय सांगायचं नाही मला, तुला स्वप्न पडलं होतं नव्हतं काय नाही. अहो कुठं हिंडा लागला तुम्ही? मला स्वप्नामध्ये अशाच काहीतरी नवीन नवीन भी वाटत होतं. बरं बरं, आता मस्त तुला एक मी राणी हार आणून देतो. चालतंय की मग, मी तर आज लय खुश झाली बाबा, मला राणी हार आणून द्यायला माझा नवरा. बरं बरं चालतंय चालतंय. कशी आहेस तू आता? जेवण बिवण झालं का नाही? हो नाही झालं जेवण, आता शिक तर आलो आहे बाहेरून मी. बरं बरं चला, तुम्हाला लवकर लवकर जेवाय वाढते. बरं बरं चालतंय चल. असं म्हटल्या म्हटल्या लगेच ती म्हणते, आता हे विचार करायची गोष्ट आहे की आता दोघंजण लगेच परत आली की जेवण बिवण झालं? हो हो झालं. चला बरं आता बाहेर जाऊन येऊ. बरं बरं चालतंय की. हो खूपच रागाटी बाई आहेस बाय हो तू. आताच मी आलो आहे घराच्या बाहेर, आता जायचं लगेच बाहेर वय. हो मला काय करायचं नाही, आता मी जाणार आहे बाहेर बरं का. बरं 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 चालतंय की. अशीच करता करता आमचे पेटले की भांडणं, हे तिला दिल्याशिवाय त्यांना हे भाडी. आता लगेच तिच्या नवऱ्याचा फोन आला, हो चला लवकर लवकर जायचं आहे आपल्याला फिरायला. असं म्हटल्याच्या नंतर राग राग म्हणाली, मला नाही यायचं, जा बरं. लगेच स्वयंपाक रूममध्ये गेली, चपात्या बिपात्या केल्या आणि लगेच तिचे मायबाप आले. मायबापाच्या आल्यानंतर तिच्या सासऱ्याला म्हणाले, हो काय चाललंय तुम्ही, लय दिवसांना गाठभेट झाली. वाई व लय दिवसांना गाठभेट झाली तुमची. बरं बरं चालतंय की. कसे आहेत तुम्ही? समजे चांगलेच दिसायला लागला. हो चांगलेच आहेत आम्ही समजे. बरं बरं चालतंय चालतंय. ही बघा आता लगेच म्हणती, हो जेवण बिवण झालं का नाही तुमचं? नाही ना, आता तुम्ही आल्याच्या नंतर आम्ही लगेच परत जेवण करत असतो. बरं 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 चालतंय. लगेच दुसरी एक म्हणती, आता लगेच नर्स पण आली. नर्स अशा म्हणायला लागली, तुला लवकर लेकरू होणार आहे बरं का. बरं बरं, चालतंय चालतंय. असं म्हटल्या म्हटल्या तिला राग आला की डायरेक्ट राग राग नर्सकडे गेली. हो नर्स मावशी, कुठं हिंडताव तुम्ही? चला लवकर, माझ्या सासूला काय तर होतंय. लगेच सासूकडे गेल्याच्या नंतर लगेच सासूला तपासाय गेली. आता हे दोन आले म्हणून.